निसर्ग सौंदर्याने नटल्या ढेबेवाडी खोऱ्याच्या डोंगररांगा. कोकणचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाणारे ढेबेवाडी खोरे विविध फुलांच्या व हिरव्यागार डोंगरांच्या रांगांनी नटले आहे. गणरायाच्या आगमनाने सणबूर, रोवले, ताम्हिणी, पानेरी व डोंगर कपारीत वसलेली अनेक गावे गर्दीने फुलून गेली आहेत. रानपाखरांची किलबिल, डोंगरावर उंच मानेने उभ्या असलेल्या पवनचक्क्या, जंगलातून जागोजागी खळाळणारे छोटे छोटे धबधबे, निसर्गप्रेमींना सुखद आनंद देणारी हिरवीगार वनराई, सर्वत्र पसरलेली ही हिरवाई पाळीव जनावरांच्या नजरेतून सुटलेली नाही. हिरवेगार कोवळे लुसलुशीत गवत खाण्याचा मोह त्यांनाही होत आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी तळी निर्माण झाली असून त्यात पावसाने भरलेल्या काळ्या ढगांचे प्रतिबिंब अप्रतिम दिसत आहे. हा निसर्गरम्य परिसर मनमुराद भटकण्याचा आनंद पर्यटक घेत आहेत. हा आनंद आपणास घ्यायचा असेल तर आपणास कराड मार्गे ढेबेवाडी येथून सणबूर मार्गे रोवले, ताम्हिणी, वाल्मिकी असा प्रवास करावा लागेल. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.